The sky, gazing far.
Enjoy! एक, दोन. घेतले आपली थार आणि चाललोय रस आयसच दोन ते राऊंड मारते. माझे जिगर संधी झाले. सो मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? बरे असायला पाहिजे. सो मित्रांनो, नमस्कार, कसे आहेत? तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि या तिसऱ्या दिवसात. सो मित्रांनो, तुम्ही आपला दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग नसेल बघितला, नक्की जा बघा आपल्या चॅनलमध्ये. आता तुम्ही चॅनलवर नवीन असाल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. आणि मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे, तर फुलं आज पण थांबवून होईल. आज तर चालले डायरेक्ट कामोठ्याला. कामोठ्याला सगळ्यांकडे पाय पडायचं आहे. नक्कीच ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा. नंतर पाय पडून घेऊया, मग जेवू आणि जेवून डायरेक्ट निघणार कामोठ्याला. नक्कीच ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा. चला, आता पहिले पाय पडून घेऊया. चाललोय आता कामोठ्याला. गाडी फिरताना निघतोय कामोठे. खूप पाऊस पडतोय. हे चकुदाने एक पिशवी ती घेतो, ती घेतलेच म्हणे आणि निघतोय अरे कामोठ्याला. मुसळधार पाऊस पडतोय, मुसळधार. निघतोय कामोठ्याला. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. बघू आता कुठे कुठे पाय पडायला जायचं कामोठ्यामध्ये. नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच.
Gazing far into the night, I raise my hand to the fire, but it's no use, 'cause you can't stop it from shining through.
गाई जस्ट करंजाडे जातो. जशी इथं एक इथं पाय पडलाय. पप्पा आहे सोबत, पप्पा, मम्मी आणि मी चला मी. आता बघू कुठं जायचं. आणि हर्षल भाई, हर्षल बाई बोले हर्षल. आता बघू कुठं जायचंय. तर वाटतं दीपादाईकडे जायचंय. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर गाडी काढूया. आता आलोय दीपादाईकडं. दीपादाईकडं पाय पडून डायरेक्ट घरी. मम्मी, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आम्ही आलो बारगुला यांच्या पाय पडायला. आता चाललोय डायरेक्ट घरी. ही छत्री बारगो आमची, बारगो बी आमचे ब्लॉग बनवत. तर चाललोय आता डायरेक्ट घरी. दोन जागेवर पाय पडला, त्या कांबळमध्ये पाय पडला. तर चाललोय आता डायरेक्ट घरी. दोन जागेवर पाय पडला, त्या कांबळमध्ये पाय पडायचं. ए वाटलं असेल बाबा कुठे येतं नका. हर्षल भाई आपल्या सोबत आहे स्वतः हर्षल भाई गोवारी. तर चाललो घरी, मग घरी जाऊन थोडा कांबडमध्ये पाय पडायचं. बघू आता आजर पडला जाऊ नाही तर नको. बघू, नक्कीच समजेल पुढे तुम्हाला.
आज जाऊ रात्री.
ए, चालतो ना मग सिद्धांच्या पाय पडला. आम्ही सगळी चाललो चाललो. माही झाले मोठी त्यांच्या घरी. सिद्धांत आमची सांग ट्रॉफी ठेवले.
सेल्फी सेल्फी बाप्पा सेल्फी घेते.
नाही जिगर संजय झाले. घेतले आपली थार आणि चाललो जरा आयसं दोन तीन राऊंड मारते. चाललेलो पण कॅन्सल झाला ना. दादाने सांगलाय काम, त्याला पाहिजे काहीतरी खायला. तो खायला घेऊन जातो मस्त आहे की घरी त्याला देतो मस्त आहे की मग फिरतो जरा. काहीच घेतला तर सामान तर चाललोय घरी देतो सामान आहे त्याला माग. बघू मग कुठे आहे बाई, कुठे बी गाणं होतं. हो बंद कर. एन्जॉय. एक दोन. फुलाला हे व्हिडिओ ब्लॉग बना का ब्लॉग मध्ये.
जस्ट फुल नाचलंय सार्थक भाई. आता आलो सार्थक इथं, मस्त की पाया पडून घेतलाय. तर आजचा ब्लॉग बघितला असेल सगळ्यांना, पाया पडला गेलो तो. जेवढा ब्लॉग झाला तेवढा टाकलाय. तर आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.